संभालूंगा. दुसरी गोष्ट म्हणजे गणेशजी, ते जागा घेतली होती की नाही, तो माणूस पैसे वापस देऊन राहिला. हो, त्याच्या घरात तो भाडेकरू आहे की नाही, तो खालीच नाही करून आला घर, त्याला पाहिजे ते घर. 2026 जाता जाताना मला खूप मोठी गुड न्यूज भेटली आहे, परंतु ते सध्या मी तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही. परंतु त्या निर्णयात माझी पूर्ण फॅमिली माझ्यासोबत आहे आणि मला मेन म्हणजे माझे मुलं सोडून जावं लागणार आहे. बघू आता काय होते पुढे. सांभाळून घेतील माझी आई, मनीषा, गणेशजी सांभाळून घेसाल ना पुरईल? हा.
हो.
चला, आता माझा नवरा म्हणते, "जी ले मोहिनी तेरी जिंदगी, अब बच्चों को मैं संभालूंगा." ते म्हणतात ना, आपलं काम सक्सेस झाल्याशिवाय कोणाला सांगू नये, नंतर नजर लागते. आणि तेच झालेलं आहे की माझ्या घराचा सौदा कॅन्सल होण्यावर आलेला आहे. मी त्यांना ॲडव्हान्स दिलेला आहे 4 ते 5 लाख रुपये आणि फक्त मला 5च लाख द्यायचे होते, परंतु तो कॅन्सल होण्यावर आलेला आहे. कारण काय आहे ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि त्याच्याहूनही मोठी गुड न्यूज हे आहे, खूप मोठी गुड न्यूज आहे की म्हणजे सर्वांना आश्चर्याचा धक्का बसणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
लड्डू.
Hello friends, welcome back to my channel Swaraj की दुनिया, मोहिनी की दुनिया मन.
तुझी दुनिया.
मोहिनी की दुनिया मन.
दुनिया.
तर सकाळी तर उठल्या उठल्या भरपूर अशी रडलीच मी सकाळी, कारण आज मला माझ्या पप्पाची आठवण आली. स्वराज, माझ्या पप्पाला लय मिस केलं मी आज. तुला तुझे पप्पा आहेत, मला तर पप्पा पण नाही. काय बनवू बाळा मी आज? लड्डू. प्रोटीन पावडर बनवते आज. मखाण्याचे बनवू ना?
पावडर.
बरं, तर प्रोटीन पावडर बनवायची आहे आणि प्लस हे पण बनवायचे आहे, लाडू मखाण्याचे वगैरे. तर चला, स्वराज आत्ता उठलेला आहे आणि स्वराज चॉकलेट लड्डू.
चॉकलेट लड्डू. चॉकलेट लड्डू.
चला.
चलो.
तर सगळं आवरून झालेलं आहे. स्वराज तिथं पालक पराठा खातोय. पालक पराठे केलेले आहेत बघा. पालक पराठा हा आहे, ठेचा हे आहे, लोणचं. कारण मनीषाने पालक पराठ्याचं हे केलं होतं, तर भरपूर होत होते म्हणून तिनं थोडासा गोळा ठेवून दिला होता. मग आता मी तेच केलेलं आहे. स्वराज पण तिकडं जेवत आहे. म्हणजे बघा बघा, आमचं नाटक आहे. छत्रपती शिवाजी महाराज आम्ही आणि इथं पालक पराठा खाणं चालू आहे. खातो की नाही? कसा झाला रे बाबू? इकडं सांग.
मस्त खा.
हमारे साथ चलो, तुम्हारी चाल हमारे समझ में आ गई है.
तर 25 तारखेला माझे जे ओनर आहेत, ज्यांची मी जागा घेतलेली आहे, तर ते मला त्या घराची चाबी देणार होती आणि त्या घराचं मला काम स्टार्ट करायचं होतं. परंतु आज मी त्यांना सकाळी कॉल लावलं तर त्यांनी मला सांगितलं की जो रेंटनी ती त्या घरात राहत आहे तो ना लॉक लावू लावू इकडं तिकडं पळत आहे, परंतु त्यांची जे रूम आहे ते खाली करून देत नाही आहे. त्याच्यामुळे ते म्हणतात की मी तुमचे पैसे तुम्हाला परत देतो. तुम्ही कुठे चालले?
वायर लावायची होती घरात.
मी आता पोरीला आणायला चालले, 10 मिनटं लागतील नरेमध्ये.
हो, ये. वरती लाईट नाही ना हो.
बरं बरं, येते मी 10 मिनिटात.
चल मम्मा. हात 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 पकड.
तर मला नाही वाटत की आम्ही त्या नवीन घरात राहायला जाणार आहोत. म्हणजे मी ज्यांच्याकडून घर घेतलेलं आहे तर त्यांना आज कॉल लावलेला आहे. तर ते सांगत होते जो व्यक्ती तिथं आधीपासून राहत आहे तर त्यालाच ते घर घ्यायचं आहे. त्याच्यामुळे तो काय करत आहे की ते घर खाली करत नाही आहे, नाटकं करतोय खाली करताना, परंतु घर मालकाच्या हातात असते ना ते खाली करणं वगैरे. त्याच्यामुळे तो ना खाली करतच नाही आणि त्यांना त्रास देतोय की बाबा मलाच हवं असं काहीतरी आहे वाटते त्यांचं चालू. तर ते मला असे बोलत होते आत्ता की मी तुम्हाला थोड्या वेळात फोन करून सांगतो, जर तो खालीच करत नसेल तर म्हणजे ज्यांचं मी घर घेणार होती तर त्यांना म्हणजे त्यांना पण गव्हर्मेंट जॉब आहे आणि त्यांच्या मिसेस पण गव्हर्मेंट जॉबवर आहेत. तर त्याच्यामुळं ते म्हणत होते खाली आपण तो घरी नसताना खाली करून घ्यायचं आणि त्यांनी सांगायचं की माझ्या घरात हे होतं ते होतं आणि यांनी माझ्या घरातले पैसे चोरले किंवा सोनंच चोरलं, त्याच्यामुळे म्हणे आम्ही घाबरतोय, नाहीतर आम्हाला घर द्यायचंच आहे तुम्हाला. आता काय माहिती काय होते काय नाही. नाहीतर ते बोलले मी त्यांना जो ॲडव्हान्स दिलेला आहे तर तो मला ते परत करतील. कसं करायचं बाबू? तर बघूया आता काय होते. तर आता तर मी जात आहे स्वराला आणायला. 1:30 वाजलेला आहे. आमचं जेवण वगैरे झालेलं आहे दोघांचं. स्वराज का बरं घरी आहे? तर स्वराजला क्रिसमसची सुट्टी आहे 5 तारखेपर्यंत. आज स्वराजचे पप्पा पण येतात. पप्पा येतात आज. तर त्याच्यामुळे खरंच माझं मन एवढं उदास झालेलं होतं ना की असं वाटलं होतं की चला एवढ्या लवकर आपण पुण्यात आलो, स्वतःचं हक्काचं घर घेतलं, त्या घरात राहायला गेल्यानंतर मस्तपैकी आपले 6,000 ते 7,000 वाचतील, म्हणजे असं खूप मोठं स्वप्न बघितलं होतं. परंतु आता काय होणार ते माहिती नाही. म्हणजे डायरेक्टली अजूनही त्यांनी नाही सांगितलेलं नाही आहे. ते बोलले मी बघतो, त्यांनी जर खाली केलं की मी तुम्हाला देतो आणि जर तो खाली करतच नसेल तर मी त्याच्या मागे त्याचं घर खाली करून देऊ शकत नाही, जरी माझं असलं ते तरी, कारण त्याने जर आरोप लावले तर कसं होणार. त्याच्यामुळे ते बिचारे जे समोरचे आहेत ते खरंच खूप गरीब आहे, त्यांचंच घर असून म्हणजे त्यांना चोरी झाली असं झालेलं आहे. त्याच्यामुळं माझं मन खरंच खूप उदास होतं, परंतु दुपारी मला एवढी मोठी गुड न्यूज भेटली ना की मी तुम्हाला काय सांगू. परंतु त्या न्यूजसाठी तुम्हाला वाट बघावं लागणार 6 ते 7 तारखेपर्यंत. एक वेळा कन्फर्मेशन आलं की लगेच मी तुमच्यासोबत ती म्हणजे ती संपूर्ण गोष्ट मी रेकॉर्ड केलेली आहे. जे काही माझ्यासोबत झालेलं आहे ते मी संपूर्ण रेकॉर्ड केलेलं आहे आणि तो व्हिडिओ मी 6 ते 7 तारखेला अपलोड करणार आहे. तर त्या तारखेची तुम्ही वाट बघा. म्हणजे बिग बिग अचीवमेंट आहे. जर ते गोष्ट सक्सेस झाली ना, तुम्हाला सांगते की अच्छा अच्छा लोकांना ना धक्का बसणार आहे की हे कसं काय झालं आणि कधी झालं. तर त्याच्यामुळे ती गोष्ट ऐकल्यानंतर माझं जे घराचं म्हणजे कॅन्सल झालं, तर त्या गोष्टीवर मी सोडलेलं आहे पाणी. तर आमच्या इथं ना आज फ्रीमध्ये जत्रा लागली होती, म्हणजे फ्रीमध्ये मुलांना खेळण्यात बसवत होते. तर तिथंच आम्ही गेलो आणि ते गुड न्यूज तर मला तुमच्यासोबत सर्वांसोबत शेअर करायची आहे, परंतु काही वेळ तुम्हाला वेट करावाच लागेल. तर आता इथं हा संपूर्ण पसारा आमच्या मॅडमनी काढून ठेवलेला होता, कारण तिच्या शाळेत दुसऱ्या दिवशी होता प्रोग्रॅम, नऊवारी घालून जायचं होतं आणि लेझिमचा त्यांच्या शाळेत प्रोग्राम होता. तर तिकडे मी स्वयंपाक करत होती, तोपर्यंत स्वराने स्वराची ज्वेलरी, बांगड्या सर्व काही काढून ठेवलेलं आहे आणि स्वराज तिला देत होता त्रास. तर आता गणेशजी येणार होते म्हणून मस्तपैकी गणेशजीसाठी मस्त शेंगदाण्याची आमटी केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यासोबतच आता चपात्या टाकणार आहे. तसं तर आम्हाला टेन्शन नाही, म्हणजे आम्ही अशी रस्स्याची वगैरे भाजी करत नाही, मी कोरडीच करत असते. तिन्ही सांजा करून शिंगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. स्वराजचे पप्पा येत आहेत, चलो मग आम्ही सोबत जेवण करू, हो ना पिल्लू? चला चपात्या करून घेते आता. तर फायनली माझा स्वयंपाक वगैरे झालेला होता आणि इथं स्वरा बघत होती कॅम्प्युटर आणि स्वराज काहीतरी एक गाणं कॅम्प्युटरवर चालू होतं, ते मला म्हणजे बोलून दाखवत होता. आणि त्याच्यानंतर आलेले आहेत गणेशजी आणि त्यांना ते गुड न्यूज सांगून त्यांना पण भरपूर असा आनंद झाला. आणि त्या निर्णयात माझी पूर्ण फॅमिली मला सपोर्ट करणार आहे. मनीषापासून सर्व सर्वजणांनी मला सपोर्ट केला की तू ते काम कर, आम्ही तुझ्यासोबत आहे. त्याच्यामुळे बिनधास्तपणे मी आता म्हणजे समोर पाऊल टाकू शकते, कारण माझ्या फॅमिलीला सांभाळणारे लोक मला सपोर्ट करत आहेत. त्याच्यानंतर गणेशजीने एंट्री केलेली आहे, तर स्वरा प्रॅक्टिससाठी ग्राउंडवर जाते, त्याच्यामुळे तिच्या पायाला ना काहीतरी म्हणजे फोडासारखा आलेला आहे. तिला मी हॉस्पिटलमध्ये चल बोलली, परंतु उद्या तिची स्पोर्टचे म्हणजे सामने आहेत आणि लेझिमचा पण तिचा प्रोग्रॅम आहे, त्याच्यामुळे ती बोलली की मी आता जाणार नाही मम्मी, माझा प्रोग्रॅम होऊ दे, नंतर मी जाणार. तर स्वराची सकाळी शाळा असल्यामुळे स्वराला बोलली मी तू जेवण कर आणि झोपून जा. तर स्वरा झोपलेली आहे आणि स्वराजला तर काय आता सुट्टी आहे, त्याच्यामुळे तो दुपारी झोप घेत असतो. तर स्वराजने आमच्यासोबत इथं करत होता जेवण, तर तुम्ही पण जेवण करायला या. बघा शेंगदाण्याची आमटी, हिरवा ठेचा, चपात्या हे मस्तपैकी जेवण केलेलं होतं. परंतु मला तर काही जेवण जात नव्हतं, कारण एवढी मोठी गुड न्यूज ऐकल्यावर म्हणजे मला जेवणही नव्हतं जात आणि काहीच नव्हतं सुचत. फक्त मी आता वाट बघत आहे 5 तारखेची की कधी 5 तारीख येणार आहे आणि कधी ती न्यूज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर वेट अँड वॉच, खूप म्हणजे खूप मोठी गुड न्यूज आहे जे की मी तुम्हाला सांगणारच आहे. तर इथं आम्ही जेवण वगैरे करून घेतलं. चला तर 2026 जाता जाताना मला खूप मोठी गुड न्यूज भेटली आहे, परंतु ते सध्या मी तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही. परंतु त्या निर्णयात माझी पूर्ण फॅमिली माझ्यासोबत आहे आणि मला मेन म्हणजे माझे मुलं सोडून जावं लागणार आहे. बघू आता काय होते पुढे. सांभाळून घेतील माझी आई, मनीषा, गणेशजी सांभाळून घेसान ना पुरईल? हा.
हो.
चला, आता माझा नवरा म्हणते, "जी ले मोहिनी तेरी जिंदगी, अब बच्चों को मैं संभालूंगा." दुसरी गोष्ट म्हणजे गणेशजी, ते जागा घेतली होती की नाही, तो माणूस पैसे वापस देऊन राहिला.
हो.
हो, त्याच्या घरात तो भाडेकरू आहे की नाही, तो खालीच नाही करून आला घर. त्याला पाहिजे ते घर.
मग?
तो त्याला आहे सरकारी ड्युटी त्या माणसाले. जो भाडेकरू आहे ना, तर त्याची बहीण आहे वकील. तर ते जरा हे करून आले, म्हणजे तो.
मग ते एक काम कर, ते 11 महिने साईट देते, ते घेऊन घे. 65 नंबरचा प्लॉट आहे, कॉर्नर आहे, ते बी पूर्वमुखी आहे.
अहो, तर तिकडे घेता तर इकडे पहिले आपल्याला राहायला जागा नाही लागेल काय? किती दिवस भाड्याच्या घरात ठेवता मला? इथं पाहिला मी फ्लॅट दुसरा 15 लाखाचा.
कुठं?
इथंच आहे मंदिराजवळ. पाहू आता काय होते तर. तर चला, एक म्हणजे चांगली न्यूज भेटली. म्हणजे एक समजा घराचं मला माहिती पडलं तर थोडी अपसेट झाली होती मी की बाबा काय आपण एवढ्या स्वप्न बघत आहोत घराचे. म्हणजे अजूनही त्या माणसाचा फोन नाही आला मला कन्फर्मेशनसाठी की मी तुमचे पैसे परत देतो, आपला घराचा सौदा कॅन्सल म्हणून. परंतु ते माझ्यासोबत असे सकाळी बोलले की बाबा तो जर घर सोडत नाही आहे तर मी काही करू शकत नाही आणि मी त्याचं सामान फेकू शकत नाही. उद्या त्याने जर चुकीचा आळ घेतला तर मीच फसणार म्हणून असे ते घाबरत आहेत. आणि दुसरी गुड न्यूज तर खूप म्हणजे खूप मोठी आहे, परंतु मी सध्या तुमच्यासोबत ते शेअर करू नाही शकत. जसं मला असं वाटलं शेअर करायचं आहे तर नक्कीच मी करणार आहे, परंतु बडा धमाका होने वाला आहे. ओके, तर चलो बाय.